कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
फिनोलेक्सनं आणलं पाणी,
शेत पिकली सोन्यावाणी.
थेंब थेंब वाचवा मंत्र.
फिनोलेक्सचं वापरा तंत्र.
फिनोलेक्स ठिबक,
नाव आहे विश्वासाचं,
लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाचं,
वचन आहे दर्जाचं,
उजळेल देण मातीचं.
फिनोलेक्स ठिबक. आहा, थेंब पोचला मुळापाशी.
धनधान्याच्या पिकल्या राशी. फिनोलेक्स ठिबक.
7 मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात जास्तीत जास्त मतदान व्हावं म्हणून रत्नागिरी जिल्हा प्रशासनाच्या वतीने शहरातील दामले शाळा येथे शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी जनजागृती मोहीम राबवली. यामध्ये निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी मतदारांना मोठ्या प्रमाणात मतदान करण्याचे आवाहन केलंय.
दामले विद्यालय येथे मानवी साखळीद्वारे 1000 विद्यार्थ्यांच्या सहभागाने मतदार जनजागृतीचा हा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी शाळेचे आभार व्यक्त करतो. माझे सहकारी प्रांताधिकारी देसाई साहेब, तहसीलदार म्हात्रे साहेब, गिड्डे साहेब, डेप्युटी CO Babar साहेब, डेप्युटी CO Mane साहेब, उपस्थित सर्व अधिकारी कर्मचारी आणि या शाळेतील सर्व स्टाफ, विद्यार्थी, बंधू आणि भगिनींनो, येत्या 7 मेला आपला मतदान होणार आहे आणि आपल्या मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने आपण प्रयत्न करत आहोत आणि त्या प्रयत्नाचाच एक भाग म्हणून ही मानवी साखळी निर्माण करून आपण एक जनजागृतीचा संदेश याच्यामध्ये देत आहोत. त्यासोबतच प्रत्येक पालकांना विद्यार्थ्यांनी एक संकल्पपत्र भरून घ्यायचं आहे, ज्या माध्यमातून त्यांच्या पालकांनी, विद्यार्थ्यांनी पालकांना आवाहन करून त्यांच्याकडून मतदान करून घ्यायचं आहे. स्वीपमध्ये तसे 4 उद्देश आहेत. एकही पात्र मतदार मतदार यादीमध्ये एनरोल झाल्याशिवाय राहणार नाही, एकही पात्र मतदार मतदान केल्याशिवाय राहणार नाही आणि याच अनुषंगाने मतदार यादीमध्ये कसल्याही प्रकारचे दोष राहणार नाही. अशा उद्देशान्वये आपण हा स्वीप कार्यक्रम घेतो. यापूर्वीही आपण अनेक कार्यक्रम घेतले, आजही आपण कार्यक्रम घेणार आहोत आणि या पुढच्या काळामध्येही सायकल रॅली असेल, मॅरेथॉन असेल किंवा एक नवीन संकल्पना यावेळी आपण आपल्या जिल्ह्यामध्ये राबवत आहोत, ती म्हणजे यावर्षी आपण बोट रॅली सुद्धा ऑर्गनाईज केलेली आहे, जी आपण तिसऱ्या आठवड्यामध्ये घेण्याची शक्यता आहे. मी या आमच्या कार्यामध्ये सहभाग दिल्याबद्दल शालेय व्यवस्थापनाचे, सर्व विद्यार्थ्यांचे आभार व्यक्त करतो आणि यापुढील काळामध्येही असंच सहकार्य आपण द्याल अशी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
रत्नागिरी नगर परिषद शाळा क्रमांक 15 दामले विद्यालय आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने मतदान जनजागृतीसाठी विद्यार्थ्यांची कलाकृती आणि साखळी निर्माण करण्यात आली. पालकांनी मतदान करून आपली जबाबदारी पार पाडण्याचे आवाहन करणाऱ्या संकल्प पत्राचे विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. येत्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानात मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून विविध जनजागृती, मानवी साखळीतून, कलाकृतीतून मतदान करण्याचा संदेश देण्यात येत आहे. पालकांनी मतदान करावे यासाठी विद्यार्थ्यांच्या मार्फत त्यांना आवाहन करण्यात येत आहे.
मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। हम भारत को नतमस्तक है, हम योद्धा के दो हस्तक है, हम भारत भाग्य विधाता है, हम भारत के मतदाता है। मतदान, मतदान देने जाएंगे भारत के लिए।
मतदार जनजागृती अंतर्गत सायकल रॅली, मॅरेथॉन याबरोबरच बोट रॅलीचे आयोजनही करण्यात येत आहे, असंही ते म्हणाले. उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा. विद्यार्थ्यांना आज वाटप करण्यात आलेल्या संकल्प पत्रामध्ये मी शपथ घेतो, मी भारतीय संघटनेने मला मतदान करण्याचा जो अमूल्य अधिकार दिला आहे त्या अधिकाराचा कोणत्याही परिस्थितीत वापर करेन. मतदान करून आपला उमेदवार निवडण्याचा माझा फक्त अधिकारी नसून ती माझी राष्ट्रीय जबाबदारी आहे. मी अशीही शपथ घेतो की देशहिताकरिता जनतेच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करू शकणाऱ्या सर्वोत्तम उमेदवाराची निवड करण्यासाठी मी माझ्या कुटुंबातील सदस्यांना तसेच माझ्या परिचित व्यक्तींना मतदान करण्यासाठी प्रेरित आणि प्रोत्साहित करेन. मी अशीही शपथ घेतो, मी धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली किंवा कोणत्याही प्रलोभास बळी न पडता मतदान करण्याची जबाबदारी मी पार पाडेन, असा मजकूर आहे. दामले शाळा येथे आयोजित जनजागृती कार्यक्रमामध्ये उपविभागीय अधिकारी जीवन देसाई, तहसीलदार राजाराम म्हात्रे, मुख्याधिकारी तुषार बाबर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष वीरेंद्र माईन, मुख्याध्यापिका नीलम जाधव यांच्यासह सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण मतदारसंघात जनजागृती मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्याला नागरिकांचाही उत्तम असा प्रतिसाद मिळत असल्याचं दिसत आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.